सभासद, ठेवीदार, खातेदारांसाठी अर्थाबरोबरच माणुसकीचा ओलावा जपणारी सर्वसामान्यांची जिव्हाळ्याची bank, the Vita Merchants Cooperative Bank Limited, Vita, विविध व्याजदरांच्या विविध योजना घेऊन आपल्यासमोर येत आहे. नवीन दुचाकी व चारचाकी वाहनांच्या वैयक्तिक खरेदीसाठी 10% व्याजदर, घरकुल कर्ज 10% व्याजदर, तात्काळ सोने तारण कर्ज 10%, घरकुल घर तारण योजनेअंतर्गत ई मॅन्डेट पेमेंट सर्व्हिसनुसार कर्ज घेतल्यास 9% व्याजदर राहील. व्यवसायासाठी 12.50% व्याजदर कर्ज उपलब्ध. सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर जिल्ह्यासह 22 शाखांतून कार्यरत असणारी विटा मर्चंट बँक. प्रधान कार्यालय, यशवंतनगर, साळशिंगे रोड, विटा. विट्यातील हे काका आले प्रचंड चर्चेत. सामाजिक बांधिलकी म्हणून शालेय विद्यार्थ्यांना केले साहित्य वाटप. भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष व मोरया भारत गॅसचे किशोर काका डोंबे व माजी नगरसेविका सौ नेहाताई किशोर डोंबे यांचा अभिनव उपक्रम. राजकीय क्षेत्रात कार्य करत असताना नेहमीच सामाजिक कार्यात अग्रभागी असणारे उद्योजक किशोर डोंबे यांनी एक हात मदतीचा या भावनेतून शालेय विद्यार्थ्यांना स्कूल बॅग देण्याचा संकल्प केला होता. मोरया भारत गॅस एजन्सी व किशोर काका डोंबे यांनी आज प्रजासत्ताक दिनानिमित्त नगरपालिका शाळा नंबर 1, शाळा नंबर 3, शाळा नंबर 5 व शाळा नंबर 11 मधील विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप केले. या अभिनव उपक्रमाचे विटा शहरातून कौतुक होत आहे. यावेळी नगरसेविका सौ नेहाताई किशोर डोंबे, भाजप उपजिल्हाध्यक्ष किशोर डोंबे, युवा नेते व्यंकटेश डोंबे, नगरसेवक दहावीर शितोळे, नगरसेविका प्रगती कांबळे, आप्पा पाटील, नलवडे गुरुजी, रेवणबापू सूर्यवंशी, शरद नाना सूर्यवंशी, देवाभाऊ शितोळे, नेताजी शितोळे, देशपांडे काका, विशाल धनाजी पाटील, अक्षय कुंभार, विकास शिंदे सर, आवटे सर, पतकुळकर मॅडम व नागरिक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज शाळा नंबर 11, विटा नगर परिषदेची शाळा सूर्यनगर या ठिकाणी किशोर काका डोंबे व नेहाताई किशोर काका डोंबे, माजी नगरसेविका यांच्या वतीने आज सूर्यनगर शाळेला लहान मुलांना स्कूलच्या बॅगा दिल्या. त्याबद्दल सूर्यनगर ग्रामस्थांच्या वतीने आणि सर्व माजी विद्यार्थी वतीने काकांना खूप खूप शुभेच्छा. भविष्यात असेच हिताचे काम काकांनी करत राहावे, त्याबद्दल काकांचं धन्यवाद मानतो, आभार मानतो आणि चांगला संकल्पना काकांनी आज विटा शहरामध्ये राबवलेली आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.